रामायणातील शबरी कोण होती? तिने श्रीरामांना उष्टी बोरं का खायला दिली होती? रामायणामध्ये शबरीविषयी तुम्ही ऐकलंच असेल, पण तुम्हाला माहीत आहे का शबरी नक्की कोण होती आणि जिला श्रीरामांनी दर्शन दिले? रामायणामध्ये वनवासादरम्यान जेव्हा रावण माता सीतेचे हरण करून घेऊन गेला होता, तेव्हा माता सीतेला शोधत असताना भगवान श्रीराम शबरीला भेटले होते. पण शबरीची कथा जाणून घेण्यापूर्वी हे जाणून घेणे जरुरी आहे की माता शबरी पूर्वजन्मी कोण होती आणि कोणाचा अवतार होती. पद्मपुराणातील एका कथेनुसार शबरी तिच्या पूर्वजन्मामध्ये एक अप्सरा होती, जी देवराज इंद्रांच्या दरबारामध्ये नृत्य करत असे. एकदा स्वर्गामध्ये इंद्रांचा दरबार सुरू होता आणि सगळ्या नृत्यांगना नृत्य करीत होत्या. त्याचवेळी भगवान श्री विष्णूंचे दरबारामध्ये आगमन होते. देवराज इंद्रांनी स्वतः भगवान श्री विष्णूंचे स्वागत केले आणि त्यांना सन्मानाने बसवले. नृत्य करणाऱ्या अप्सरांमधील एक अप्सरा भगवान विष्णूंच्या रूपावर मोहित झाली आणि भगवान विष्णूंना पाहत पाहत ती नृत्य करायचं विसरून जाते. यावर देवराज इंद्रांनी नाराज होऊन त्या अप्सरेला मृत्यू लोकामध्ये जाण्याचा शाप दिला. पण त्या अप्सरेने देवराज इंद्रांना विनंती केली की ती फक्त तिचे प्रभू हरी यांनाच पाहत होती, ती फक्त त्यांचे दर्शन करत होती आणि दर्शन करता करता ती इतकी हरवून गेली की तिला नृत्य करण्याचे भान राहिले नाही. तेव्हा देवराज इंद्र तिला म्हणाले की त्रेतायुगाच्या चौथ्या चरणामध्ये भगवान श्री हरी विष्णू त्यांचा अवतार घेतील, तेव्हा त्यांच्या त्या अवताराचे दर्शन घेऊनच तू तुझ्या शापातून मुक्त होशील. असं म्हणतात की देवराज इंद्रांच्या त्या शापामुळे त्या अप्सरेचा जन्म एका राणीच्या रूपामध्ये झाला, जिचं नाव परमहंसी होते. ती राजा ऋतुध्वजची पत्नी बनली. एकदा राजा आणि राणी कुंभमेळ्यामध्ये गेले. कुंभमेळ्यामध्ये राणी परमहंसीने तिच्यासाठी बनवलेल्या घाटावर स्नान केल्यानंतर जवळच ऋषीमुनींना यज्ञहवन करताना पाहिले. तिने राजाला ऋषीमुनींच्या बरोबर बसून हवन करण्याची परवानगी मागितली. तेव्हा राजा म्हणाला की आपण सामान्य जनता नाही तर राजा आहे.
आपल्यासुद्धा मर्यादा आहेत आणि आपण असं सामान्य जनतेमध्ये बसू शकत नाही. हे ऐकून राणी परमहंसीला खूप दुःख झाले आणि त्या रात्री त्रिवेणी घाटावर जाऊन ती रडू लागली. तिने भगवान विष्णूंना प्रार्थना केली की पुढच्या जन्मामध्ये तिला ना तर सुंदर बनवावं ना राणी बनवावं. आणि एवढं बोलून तिने गंगा मातेला प्रार्थना केली की गंगा मातेने तिला तिच्यामध्ये स्थान द्यावं. तिने गंगेमध्ये समाधी घेतली. त्यानंतर राणी परमहंसीचा जन्म एका भील जातीमध्ये कबिल्याच्या प्रमुखाच्या घरी झाला आणि तिच्या आईचे नाव इंदुमती आणि वडिलांचे नाव अज होते. शबरी लहानपणापासूनच बुद्धिमान, तेजस्वी होती. तिला पशुपक्ष्यांची भाषा समजत होती आणि पक्ष्यांप्रती तिच्या मनामध्ये दयाभाव होता. जेव्हा शबरी हळूहळू मोठी होऊ लागली तेव्हा तिचे वडील आणि आई यांनी तिच्या विवाहाची तयारी केली आणि तिच्या विवाहासाठी खूप सगळ्या पशुपक्ष्यांना एकत्र केले. जेव्हा शबरीने तिच्या आईला विचारले की एवढ्या सगळ्या पशुपक्ष्यांना का एकत्र केले आहे, तेव्हा तिच्या आईने सांगितले की तुझ्या विवाहाच्या दिवशी या पशुपक्ष्यांपासूनच भोजन बनवले जाईल. ते ऐकून शबरीला खूप दुःख झाले. तिने विचार केला की फक्त माझ्या विवाहासाठी एवढ्या सगळ्या पशुपक्ष्यांना मारले जाईल, मग मी विवाह करणारच नाही. आणि विवाहाच्या एक दिवस आधीच शबरीने सगळ्या पशुपक्ष्यांना मुक्त केले आणि भीती वाटल्यामुळे घरातून पळून गेली. पळून जाऊन शबरी ऋषीमुख पर्वत यांच्या जवळ गेली. तिने 10,000 ऋषींचा आश्रम पाहिला. शबरी भील जातीची होती, त्यामुळे ती ऋषींपासून लपून राहून त्यांची सेवा करत असे. त्यांच्या आश्रमामध्ये साफसफाई करू लागली आणि यज्ञासाठी लागणारे लाकडंसुद्धा गोळा करू लागली. पण आश्रमातील ऋषी आश्चर्यचकित होते की त्यांची सगळी कामं कोण करत आहे. आणि एक दिवस ऋषींनी शबरीला पकडले आणि जेव्हा ऋषींना समजले की शबरी भील जातीची आहे, तेव्हा त्यांनी शबरीला आश्रमातून हकलून दिले. तेव्हा मातंग ऋषींनी शबरीला मुलगी मानून तिला त्यांच्या झोपडीमध्ये राहण्याची परवानगी दिली. जेव्हा मातंग ऋषी त्यांचा देहत्याग करत होते तेव्हा त्यांनी शबरीला बोलवले आणि म्हटले की मी आता माझा देहत्याग करणार आहे, पण तू आता भगवान श्रीरामांचे भजन कर. तेव्हा शबरीने मातंग ऋषींना विचारले, हे श्रीराम कोण आहेत? ते मला कसे भेटतील?
तेव्हा मातंग ऋषी म्हणाले, श्रीराम स्वतः तुझ्या झोपडीमध्ये येतील आणि तुझा उद्धार करतील. त्यानंतर शबरी रोज भगवान श्रीरामांची वाट पाहत असे. रस्त्यामध्ये त्यांच्यासाठी फुले टाकून ठेवत असे आणि भगवान श्रीरामांसाठी बोरं तोडून आणत असे. जेव्हा एक दिवस शबरी भगवान श्रीरामांसाठी चाखून गोड बोरं गोळा करत होती, तेव्हा भगवान श्रीराम तिच्या झोपडीमध्ये आले आणि शबरीने त्यांना पाहताच भगवान श्रीरामांना ओळखले आणि त्यांचा आदर सत्कार करून त्यांना प्रेमाने चाखून उष्टी केलेली गोड बोरं खाऊ घातली. शबरीच्या या निर्मळ भक्तीने प्रसन्न होऊन भगवान श्रीरामांनी तिला त्यांचे दर्शन दिले आणि मोक्ष देऊन तिला शापापासून मुक्त केले. हीच होती माता शबरीची कहाणी, तिच्या अवताराची कहाणी. कशा प्रकारे देवराज इंद्रांच्या स्वर्गातील एक अप्सरा, जी देवराज इंद्रांच्या शापामुळे शबरी होऊन तिला आयुष्य घालवावे लागले आणि कशा प्रकारे भगवान श्री विष्णूंचा अवतार म्हणजेच श्रीरामांनी त्यांच्या हाताने शबरीचा उद्धार केला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.